मित्रांनो नमस्कार. आज रोजी आपण आलो आपल्या शिमला प्लॉट पण. मित्रांनो, या ठिकाणी जवळपास 35-40 दिवसचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे हा प्लॉट झालेला आहे. मित्रांनो, या प्लॉटमध्ये एक प्रॉब्लेम जाणवत आहे, तुम्हाला मी दाखवतो. एक मिनिट पहा. या ठिकाणी काही ठिकाणी अशा प्रकारे झाडावर बारीक स्पॉट आलेले दिसत आहे आपल्याला, बघू शकता दोन्ही साईड कोण. तर मित्रांनो, हा कोणता डिसीज नाही आहे. हा हे खाली रानामध्ये आपण जे या ठिकाणी तणनाशक मारलेले आहे मित्रांनो, बघू शकत आहे हा तणनाशकचा स्प्रे या झाडावर गेलेला आहे, त्याचा हा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी झालेला आहे. आणि मित्रांनो, तर या ठिकाणी बघू शकता आपण काही ठिकाणी हे अशा प्रकारे झाड झालेले आहे. तर मित्रांनो बघू शकता हे झाड, हे जे झाड आहे जवळपास या मुळ्याची वाढ बी व्यवस्थित झालेली नाही आहे. आणि अशी जर आपल्या प्लॉटमध्ये मिरच्याचे झाड झाले असतील, शिमला मिरची झाड झाले असतील, तर मित्रांनो जवळपास कमी झाड असतील तर यावर तुम्ही खर्च करत बसू नका. हे जे झाड आहे हे प्लॉटच्या बाहेर कुठेतरी दूर नेऊन टाकून द्या तुम्ही. आणि मित्रांनो हे बघू शकता आपण हे फळाची साईज कशा प्रकारे आली आहे. आणि 2 दिवसात आपण याचा तोडा करणार आहे. जवळपास 8000 झाडामध्ये मित्रांनो या ठिकाणी 20 क्विंटलच्या जवळपास माल निघण्याची शक्यता आहे. तुम्हाला मी यांचा माल किती निघाला आणि भाव काय लागला यांचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल.